आठवड्याच्या पहिल्याच दिवशी भारतीय शेअर बाजार आज गडगडलाय. सेन्सेक्स निफ्टी गडगडल्यामुळे क्षणामध्ये 10 लाख कोटी रुपये उडालेले आहेत. अमेरिकेमधील संभाव्य आर्थिक मंदीच्या धास्तीचे पडसाद भारतीय शेअर बाजारामध्ये उमटल्याचं बोललं जात आहे. गुंतवणूकदारांनी जोखीम घेणं टाळल्यामुळे सुरुवातीच्या सत्रामध्ये जवळपास 2400 अंकांच्या घसरणीसह सेन्सेक्स उघडला. निफ्टी 24,300 अंकांनी घसरलाय. हेवीवेट शेअरमधील विक्रीमुळे दोन्ही निर्देशांक गडगडलेले आहेत. शेअर बाजारामधील 2 महिन्यातील ही सर्वात मोठी घसरण आहे. सेन्सेक्स आणि निफ्टी दोन्ही गडगडल्यामुळे क्षणात 10 कोटी रुपये उडालेले आहेत. अमेरिकेमधील संभाव्य आर्थिक मंदीच्या धास्तीचे पडसाद भारतीय शेअर बाजारामध्ये उमटले असावेत असं बोललं जात आहे. आठवड्याच्या पहिल्याच दिवशी भारतीय शेअर बाजार आज गडगडल्याचं दिसतंय. एकूणच बाजारामध्ये आज आपल्याला पडझड दिसते. पहिल्याच दिवशी आठवड्याच्या शेअर बाजार गडगडलेला आहे. सेन्सेक्स 2400 अंकांनी गडगडला आहे, तर निफ्टीमध्ये सुद्धा मोठी घसरण आपल्याला आज बघायला मिळते आहे. निफ्टी 24,300 अंकांनी घसरलेला आहे. आणि याच विषयी आपण अधिक बोलूया. शेअर मार्केटचे एक्सपर्ट केदार ओक सध्या आपल्यासोबत आहेत. केदारजी, शेअर बाजारामधली 2 महिन्यांमधली ही सर्वात मोठी घसरण.
येस, हो आहे. त्याचं कारण असं आहे की थोडा मिड ईस्टला जो प्रॉब्लेम चाललेला आहे त्याचा सेल ऑफ आपल्या मार्केटमध्ये आता आलेला आहे पूर्ण. आणि ज्या पद्धतीने मार्केट गेल्या काही दिवसात वाढलं होतं, तर मार्केट काहीतरी कारण शोधत होतं खाली येण्याकरता. सो हे नॉर्मल करेक्शन मार्केटला सुरू झालेलं आहे आणि जे अवेटेड होतं, आम्ही लोकांना दरवेळेला सांगत होतो की मार्केट खूप वाढलंय, खूप वाढलंय, तर त्या दृष्टीने ही एक लोकांना अपॉर्च्युनिटी आहे.
बर
पण मला असं वाटतं लोकांनी हा आठवडाभर जरा मार्केट बघावं, काय होतंय, रिॲक्शन काय येत आहेत ग्लोबली, आणि मग आपली इन्व्हेस्टमेंट स्ट्रॅटेजी ठरवली तर जास्ती चांगलं ठरेल.
बर, धन्यवाद या सगळ्या सविस्तर माहितीसाठी. तर बाजारामध्ये मोठी पडझड आपल्याला बघायला मिळते. अमेरिकेमधील संभाव्य आर्थिक मंदीच्या धास्तीचे पडसाद हे भारतीय शेअर बाजारामध्ये आज रिफ्लेक्ट होताना दिसतात.